नमस्कार मित्रांनो, DICPD Hingoli team चॅनलमध्ये मी आपला मित्र mukund pawar आपले सहर्ष स्वागत करतो. शैक्षणिक तंत्रज्ञानामध्ये बऱ्याच वेळेला आपल्याला अशा अडचणी येतात की ज्या आपल्याला सोप्या वाटतात, परंतु आपण सोडवू शकत नाही. जसं की एखाद्या प्रिंटेड पेपरवर आपल्याला एखादा मजकूर दिलेला असतो, परंतु तो आपल्याला type करायला बराच वेळ वाया जातो. किंवा मराठीमध्ये एखादा मजकूर दिलेला असतो, तो आपल्याला इंग्रजीमध्ये Translate करून समोरच्याला पाठवायचा असतो. अशा वेळेला आपली तारांबळ उडते. तर आज आपण शिकूया अशा प्रकारचं ट्रान्सलेशन कसं करावं किंवा प्रिंटेड मटेरियल, प्रिंटेड कागद, वर्तमानपत्र किंवा पुस्तकामधील एका भाषेतील मजकूर आपोआप type करून दुसऱ्या भाषेमध्ये कन्वर्ट करून इतरांना कसे पाठवणे. तर आज आपण शिकूया अशीच एक नवीन आयडिया आपणासाठी घेऊन येत आहोत DICPD Hingoli चॅनलतर्फे. तर असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपले DICPD Hingoli channel subscribe आणि लाईक करावं लागेल. तर चला पाहूया एखाद्या मजकूर प्रिंटेड पेपर, वर्तमानपत्रामधील माहिती आपोआप मोबाईलमध्ये कशी type व्हावी व ती Translate करून दुसऱ्यांना कशी पाठवावी याची नवीन ट्रिक. चला तर पाहूया छापलेल्या कागदावरील मजकूर मोबाईलमध्ये आपोआप type करण्यासाठी तसेच त्या मजकुराचं ट्रान्सलेशन करून इतरांना पाठवण्यासाठी जी आयडिया आपण वापरणार आहोत ती पाहूया. तर सर्वप्रथम आपल्याला आपल्या प्ले स्टोअरवर जाऊन Google Translate, GOOGLE, Google Translate हे ॲप शोधावं लागेल. हे पहा, इथं मी डाउनलोड केल्यामुळं आलेलं आहे गुगल ट्रान्सलेट ॲप. मी ते अगोदरच डाउनलोड केल्यामुळे ते डायरेक्ट ओपन करा म्हणत आहे. हे ॲप ओपन केल्यानंतर हे पहा, आपल्या डाउनलोड झाल्यानंतर अशा प्रकारचा लोगो दिसत आहे. त्याला मी क्लिक केल्यानंतर असं येत आहे. यामध्ये आपण भाषा निवडायची आहे. पहा, कोणत्या भाषेतून कोणत्या भाषेमध्ये तुम्हाला ते Translate करायचं आहे. ही असलेली भाषा आणि ही निवडायची भाषा तुम्हाला. आता मी तात्पुरतं मराठी भाषेतलं इंग्रजी भाषेमध्ये कसं ट्रान्सफर करायचं आहे हे पाहतोय. खाली इथं ऑप्शन दिलेला आहे कॅमेरा, या मी कॅमेऱ्याला क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर तो विचारतोय अलाईन करा म्हणून. हे अलाईन केलं आणि मी क्लिक केलं. क्लिक केल्यानंतर तो काळं दाखवत आहे आणि त्याच्यावर आपण हवा तेवढा भाग त्याच्यावर स्क्रब म्हणजे पांढरा करायचा आहे, तेवढा भाग ट्रान्सलेट होईल, तो आपल्या भाषेमध्ये येईल. पहा, या भाषेमध्ये आलेला आहे, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे, आणि या भाषेमध्ये तो याच्यामध्ये आलेला आहे. याला मी क्लिक केल्यानंतर जे वरच्या भाषेमध्ये होतं म्हणजे असलेल्या भाषेमध्ये प्रतिज्ञा भारत माझा देश आहे हे आलेलं आहे आणि तीच ट्रान्सलेट होऊन इंग्रजीमध्ये आहे, India is my country, all Indians. आता ही हव्यात त्यावेळेला आपण कॉपी केलेला आहे आणि कॉपी करून मी याला व्हॉट्सअपवर माझ्या मित्राला सेंड करत आहे. पहा, मित्राला सेंड करतोय मी, एका कोण्याही मित्राला मी तो सेंड करत आहे. एका मित्राला हरिभाऊ नावाच्या तो पेस्ट करून पहा, मी जे इंग्रजीमध्ये type झालेलं आहे ते सेंड केलेलं आहे. अशा प्रकारे छापील मजकुरावरचा आपण आपोआप type करून तो सेंड केलेला आहे. याचंच एक दुसरं उदाहरण पाहू आपण. आता आपण पाहणार आहोत इंग्रजीमधील मराठी कसं type होतं आहे. पुन्हा आपण कॅमेरा चालू केलेला आहे. कॅमेरा केल्यावर एक इंग्रजी पुस्तक नवोदयचं मी घेतलेलं आहे, अलाईन केलेलं आहे आणि त्याचा मी फोटो काढत आहे. फोटो झालेला आहे. आता मला ते बोटाने स्क्रब करायचं आहे, पांढरं करायचं आहे. जेवढा भाग मला हे पाहिजे, मला पहिलाच पॅरेग्राफ पाहिजे, त्यामुळं मी पहिलाच पॅरेग्राफ घेतलेला आहे. तेवढा घेतल्यानंतर तो पहा आलेला आहे. इंग्रजीमध्ये होतं, मराठीमध्ये आलेला आहे. याचाच पुढचा भाग म्हणजे हँडरायटिंग करणं. हँडरायटिंगमध्ये बोर्ड येतो, याच्यात मी इंग्लिशमध्ये type करेल डॉग, तो मराठीमध्ये त्याचा अर्थ सांगत आहे. तसंच मराठी type करेल मी, त्याचं इंग्रजीमध्ये पण तो दाखवतोय. पहा, हँडरायटिंगमध्ये क्लिक केल्यावर गाय, तर तो अर्थ सांगत आहे गाय काऊ. अशा प्रकारे आपण आज मराठी Translate कशी करावी, छापील कागदावरचा मजकूर आपोआप type कसा करून घ्यावा ही माहिती पाहिली. असेच आपल्याला व्हिडिओ नवीन नवीन पाहिजे असतील तर DICPD Hingoli channel subscribe करा आणि हा व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद. पुन्हा भेटू.